पात बनवणार आहे मुगाची डाळ टाकून. त्यासाठी कांद्याची पात स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतली आहे आणि इकडं मुगाची डाळ घेतली आहे. एक तासभर भिजत घ ठेवलेली होती. मुगाची डाळ भिजवल्यानं काय होतं की मुगाची डाळ लवकर शिजते. नाहीतर काय होतं की पात शिजते लवकर आणि काळपट हे होते, काळपट काळपट पडते आणि मुगाची डाळ शिजायची राहते. त्यामुळं ना भिजवून घ्यायचं. जर तुमच्याकडे टाईम नसेल ना तर या डाळीमध्ये गरम पाणी घालून भिजवायला ठेवायचं, लवकर भिजते. लसूण, कोथिंबीर आणि ही मिरची वाटलेली पेस्ट आता ही चांगली परतून घेते. आता याच्यानंतर याच्यामध्ये ही कांद्याची पात आहे ना धुवून घेतलेली ती टाकून घेते. या पातीला जास्त काही घालण्याची गरज लागत नाही, कांदा ते घालायची गरज नाही, कारण कांद्याची पात आहे म्हटल्यावर कांदा घालण्याची गरज लागत नाही. तुम्हाला जर घालायचं असेल तर घालू शकता, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. मी घालत नाही, अगदी साधी सिंपल बनवते. तर छान असं परतून घ्यायचंय. तर आता याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेते, जास्त काहीच वापरणार नाही मसाले ते. आणि आता याच्यामध्ये ही जी मुगाची डाळ आहे भिजवून घेतलेली ती घालून घेते. चवीनुसार मीठ. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहे, फक्त डाळ शिजेल, थोडंसं डाळ शिजेल इतकं. तर आता याच्यावर एक दहा मिनटं ताट झाकून ठेवते. आता बघा एक दहा मिनटं झालेले आहेत. बघूया आपली डाळ शिजली आहे का मुगाची. जास्त वेळ लागत नाही कारण की भिजली होती डाळ, त्याच्यामुळे ना लवकर शिजते. तर बघू शकता एकदम मस्त अशी मुगाची डाळ शिजलेली आहे, छान अशी. तर मस्त अशी मुगाची डाळ तयार झालेली आहे बघा, आणि शिजल्या पण छान. आणि कांद्याची पात आणि मुगाची डाळ करताना ना ही डाळ जास्त शिजवायची पण नसती, थोडीशी दाढी दाढी ठेवायची असते.
आज काय बनवलं जेवायला?
काय बनवलंय तर बघ इकडं
हम्म.
तर इथं आहे डाळीचं वरण.
वाव, मला आवडतंय.
हां, तुझ्यामुळे. इथं आहे वांग्याचं भरीत.
अच्छा.
एकच वांग होतं, त्याचं बनवलं मी.
हां.
आणि इकडं आहे कांद्याची पात आणि मुगाची डाळ घालून बनवलेलं डाळ कांदा.
अच्छा.
हां, आणि याच्यासोबत आहेत भाकरी.
हां.
हे बघ, आज चपात्याला सुट्टी.
का बर?
चपात्याचं पीठ संपलेलं आहे, त्याच्यामुळं आज चपात्या नाही होत आपण.
अच्छा.
तर चला या मग जेवायला गरम गरम असं. ते खाल्लं का? जेव बाबा.